हॅलो, नमस्कार. आता आपली इथं ढोकळ्याची सिरीज सुरू झालेली आहे. आपण कालपासून बघतोय. मग आता काल आपण केलेलं होतं ओट्सचा आणि मुगाच्या डाळीचा ढोकळा. आता आज आपण बघायचा आहे मूग डाळ आणि मक्याच्या कणसापासून एक वेगळ्या प्रकारचा स्वीट कॉर्न आहेत हे, ह्याच्यापासून आपण ढोकळा करायचा आहे. ह्याच्यात तुम्ही वेगळा हे घेतलं म्हणजे जवारी, हे स्वीट कॉर्न आहे, तुम्ही जवारी जे पांढरं असतं ते कणीस घेतलं तरी पण चालतं. आता ही आपण डाळ स्वच्छ धुवून ह्याला 4 तास भिजत घालूया. आता इथं आपण ना सकाळी ही डाळ भिजत घातलेली होती आणि हे आता डाळ भिजत घालून 4 तास झालेले. हे कॉर्नचं कणीस हे घेतलेलं होतं, मक्याचं कणीस घेतलेलं होतं, स्वीट कॉर्न. ते मी आता तासून घेतलेलं आहे. तुम्हाला सुरीने तासा किंवा खिसणीनं खिसून घ्या किंवा सुरीनं तासून घ्या किंवा आपलं ते पिलर असतंय बटाट्याचं साल काढायचं, त्यानं तासून घेतलं तरीसुद्धा चालतंय. हे मी 1 वाटी घेतलेलं आहे. ही 1 वाटी डाळ सकाळी भिजत घातलेली होती. ह्याच्यात आपण वाटणासाठी जिरे आणि हिंग घेतलेले आहे. इथं 2 लिंबाचा रस घेतलेला आहे मी. इथं घेतलेलं आहे आपल्याला लेअर्ड ढोकळा म्हणजे सँडविच ढोकळा करायचा आहे. त्यासाठी जी चटणी लागणार आहे त्यासाठी मी घेतलेलं आहे इथं कढीपत्ता थोडासा आणि ही कोथिंबीर 1 वाटी घेतलेली आहे. हे घेतलेलं आहे ह्या डाळीमध्ये वाटणासाठी मिरची आणि आलं, 1 इंच आलं, हे चवीप्रमाणे मीठ घेतले. ह्याच्यात साखर घालायची नाही कारण कॉर्न स्वीट असते. आता हे आपण पहिल्यांदा डाळ आणि कॉर्न हे मिरची आणि आलं घालून वाटून घेऊया. इथं मी ही अर्धी मुगाची डाळ आणि हे आलं आणि मिरची एकत्र वाटून घेणार आहे पहिल्यांदा. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मिरची, आलं, जिरे आणि हिंग घालून पहिल्याच ह्याच्यात आपण घालून वाटून घेऊयात. आता बारीक वाटायचं, अगदी फाईन पेस्ट व्हायला पाहिजे त्याची, असं वाटून घ्यायचं. आता आपले इथं डाळ, मुगाची डाळ वाटून झालेली आहे. आता आपण हे कॉर्न जे आहेत ते मिक्सरला घालून जरा वाटून घेऊया. हे आपण आता मिक्सरला घालूयात. 1 वाटी आहेत कॉर्न बरोबर, तेवढे घालून आपण हे आता मिक्सरला वाटून घेऊयात. आता हे आपलं मिक्सरला कॉर्न पण वाटून झालेलं आहे, ते आपण ह्या डाळीमध्ये घालूया. डाळ जी वाटलेली होती ना त्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि ह्याच्यात अर्धा चमचा हळद घालूयात.
हळदीनं कलर चांगला येतो. त्याच्यानंतर लेअर करताना काय करायचं ते मी सांगते. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊया. इथं हळद घातलेली आहे, ह्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात पहिल्यांदा. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात. हे मी मीठ घेतलेलं आहे, हे घालूयात आपण. ह्याला सगळं एकसारखं हलवून घेऊयात पहिल्यांदा. आणि ह्याच्यामध्ये आपण जो लिंबाचा रस, 2 लिंबाचा, मोठे 2 लिंबू होते त्याचा रस घेतलाय तो घालूयात ह्याच्यामध्ये. तुमच्याकडं दही असेल तर तुम्ही दही वापरलं तरी सुद्धा चालेल. वाटताना दह्यामध्येच वाटा तुम्ही. आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. साखर घालू नका, कारण मुळातच स्वीटकॉर्न गोड असल्यामुळं साखर आणि घातले तर जास्त गोड होणार. हे आता ह्याची पोरिंग कन्सिस्टन्सी अजून थोडंसं मला वाटते पातळ लागेल. मी थोडंसं पाणी घालते हा, जास्त नाही, अगदी चमचा 2 चमचेच पाणी लागेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं घालूयात आणि लागलं तर मग परत घालूयात. आणखीन थोडंसं मला वाटते लागेल पाणी, जास्त नाही लागणार, अजून एखाद चमचा लागेल. आता हे मिक्स करून घेऊया. आता ह्या पिठाचे आपण 3 भाग करून घेऊयात. 3 भाग कशासाठी ते सांगते मी. आपल्याला लेअर करायचे आहेत की नाही, ते लेअर करायसाठी आपल्याला इथं 3 भाग करून घ्यायचे आहेत. पहिला लेअर आपण आधी सेपरेट करून घेऊया. आधी बाउलमध्ये 3 ठिकाणी हे पीठ आपण सेपरेट करून घेऊया. हे आपण 3 भाग करून घेतलेले आहेत, 1, 2 आणि 3. आता ह्याच्यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये की नाही अर्धा चमचा कमी, अर्धा चमचाला कमी, पाव चमचा सोडा घालायचा आणि तो आपण पहिल्यांदा स्टीम देत ठेवायचा. मुळात तेल लावलेल्या भांड्यामध्ये एका बाजूला पाणी गरम करत ठेवायचं. मी नेहमी सांगते, ढोकळा ज्यावेळी करायचा असेल त्याच्या आधी ग्रीसिंग करून घ्यायचं, त्याच्यानंतर पाणी उकळत ठेवायचं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये पिठामध्ये सोडा घालायचा आहे. त्याशिवाय सोडा घालायचा नाही, नाहीतर मग तो फुगून परत ढोकळा बसला जातोय. आपल्याला ढोकळा फुगवायचा आहे चांगला. आणि आता इथं एक दुसरं सांगते, मला कमेंट अशी आलेली होती की सोडा खाऊ नये, तब्येतीला चांगला नसतो. पण मी सांगते, फ्रूट सॉल्ट हे जे आपण वापरतो त्याच्यामध्ये काय कंटेंट आहेत ते फक्त एकदा गुगलला जाऊन चेक करा, कारण सोड्याशिवाय कुठलाही पदार्थ आपला फुगला जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला थोडा तरी फ्रूट सॉल्टमध्ये सुद्धा सोडा असतो. पण आता आपण जो लिंबू तेवढ्यासाठी इथं हे वापरलं आहे मी, कारण लिंबुवामध्ये ना ज्यावेळी आपण सोडा घालतो त्यावेळी त्याची जी का म्हणजे त्याचं जे इफेक्ट असतो तो थोडासा कमी होतो, तेवढ्यासाठी लिंबू मी घातलेला आहे इथं. आणि लिंबूमुळं सोड्याचं हे जे असतं म्हणजे त्याचं जे काय त्रास होतो तो त्याच्यामुळं लिंबूमुळं कमी होतो. आता ह्याच्यामध्ये मी सोडा घालणार आहे, पण पहिल्यांदा पाण्याला उकळी येऊन देत. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण सोडा घालून घ्या. त्याच्या आधी या भांड्याला ग्रीस करून घ्या तुम्ही, मी ऑलरेडी घेतलेला आहे. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्यावेळी आपण काय करायचं, सोडा घालायचा त्या ह्याच्यामध्ये. आता आपण त्या पिठामध्ये सोडा घालूयात. आता मी इथं अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे बघा, आणि तो सोडा आता ह्याच्यामध्ये घालूयात आणि ह्याला हलवून घेऊया पहिल्यांदा. आणखीन एक छोटीशी टीप सांगायची आहे, जर कणीस जास्त म्हणजे जुनं म्हणजे शिळं असेल तर त्याचा गोडवा थोडासा कमी होतोय. अशा वेळी आपण थोडीशी साखर वापरली तर चालेल. आधी टेस्ट करून बघा पीठ व्यवस्थित लागतंय का, आणि त्याच्यानंतर मग साखर घालायची का नाही ठरवा. आता इथं माझं कणीस फ्रेश होतं त्यामुळं मग मी घातलेलं नाही आहे. आता हे आपण पोर करूया ह्याच्यामध्ये आणि ह्याला वाफ द्यायला ठेवून टाकूयात आपण. लेअर ढोकळा करायचा आहे, मग त्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा आपण हा तिसरा भाग काढून ठेवलेला बघा, थोडासा कमी करा काढायचा तो आधी आपण मिक्सरमध्ये घालून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि कढीपत्ता, तुमच्याकडे कढीपत्ता आवडत नसेल खाण्यामध्ये तर तुम्ही पुदिनासुद्धा असला तर घातला तरी चालतोय. आता मी इथं कोथिंबीर आणि कढीपत्ता घालणार आहे. जास्त कोथिंबीर जरा जास्त घ्या, म्हणजे हिरवा कलर फार मध्ये छान दिसतो. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पिठाबरोबर कढीपत्ता आणि हे कोथिंबीर घातलेली आहे. हे आता आपण मिक्सरला अगदी फाईन पेस्ट करून घेऊ. आता हे आपलं वाटून झालेलं आहे. अगदी ह्याच्यामध्ये किंचितसा सोडा घालायचा, कारण काय सांगते मी, ज्यावेळी आपण हिरवा कलर परत उकडतो त्यावेळी ना त्याच्यामध्ये जर सोडा घातला तर त्याचा कलर आहे तसा राहतोय. हा आता एवढासा चिमूटभर म्हटला तरी सुद्धा चालेल, एवढा सोडा आपण घालायचा आहे. आता 10-5 मिनटं झालेली आहेत आपली. त्याच्यामध्ये आता हे जे आहे ते पसरून घेऊयात आपण त्या ढोकळ्यावर. म्हणजे तो थोडासा हार्ड झाला असेल, हार्ड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे घालायचं.
हे आपण असं पसरून घेऊया याच्यावर. व्यवस्थित एकसारखं पसरून घ्या. जास्त सोडा ह्या लेअरला जास्त सोडा घालू नका. हा आता आपण तिसरा लेअर आहे तो आता 5 मिनटं त्याला होऊन देत. आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा सोडा घालूया परत. हळद जास्त घालू नका, हळद जास्त झाली ना तर ते म्हणजे सोड्याचा आणि हळदीचा रिॲक्शन होऊन लालसर कलर येतो, तेवढ्यासाठी त्याला हळद थोडीशी कमी घालायची. आता हे आपलं आपण हे करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा सोडा घालूया, अगदी किंचितसा, मगाशी घातलेला होता तेवढाच, हे बघा एवढाच. आता हे मिक्स करत तोपर्यंत तिथलं आपलं हे जे आहे ढोकळा तो पण ड्रायवरचा होईल आणि हा आपण ढोकळा त्याच्यावर घालून घेऊयात. तर हे झालेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊयात. आपण हा लेअर ह्याच्यावर पसरून घेतलाय, ह्याला आपण थोडा वेळ एक 10 मिनिटं परत आता टायमर लावून वाफ देऊन घ्या. इथं आपण ढोकळ्याची फोडणी तयार करूया. त्यासाठी मी इथं एक तेल घेतलेलं आहे, गरम करत ठेवलेलं आहे. मोहरी, जिरे, तीळ, हिंग, कढीपत्ता घेतलेला आहे आणि सजावटीसाठी कोथिंबीर घेतली. आता मी इथं तेल तापत ठेवलं आहे. आता हे तेल तापलं आहे, ह्याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे टाकूया. ढोकळा तयार झाला आपला. आता ह्याच्यामध्ये आपण फोडणी केलेली होती त्यात 2 चमचे साखर आणि पाणी घालून ह्या ढोकळ्यावर पसरून घेऊया. हा ढोकळा सुद्धा चवीला वेगळा लागतो पण चांगला लागतो. म्हणजे एक तुम्हाला कधीतरी वेगळा चव पाहिजे असेल ढोकळ्याची तर तुम्ही अशा पद्धतीनं ढोकळा करून बघू शकता. चव पण चांगली येते आणि एक वेगळा पदार्थ खाल्ल्यासारखा पण आपल्याला ह्याच्यामध्ये जाणवेल. अशा पद्धतीनं हे आपण सगळी फोडणी ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. आता ही फोडणी ओतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया सजावटीसाठी.
हे झालं बघा. आता तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने हा ढोकळा दिसतोय तो. या पद्धतीने हा ढोकळा बघा, लेअरचा ढोकळा, 3 लेअर होतात. मधी सँडविच आपण जी हिरवी चटणी केलेली होती ती, ह्याच्यात कलर घातला तरी पण चालतं, पण मी कलर घातलेला नाही आहे. तुम्हाला जर कलर घालायचा असला तर किंचितसा तुम्ही पावडर कलर किंवा लिक्विड कलर जो खायचा असतोय तो त्या ह्याच्यामध्ये घातला तरी चालतंय. मधल्या हिरव्या आपण जे केलेलं होतं त्याच्यामध्ये घातलं तरी चालतंय. हा बघा ढोकळा, हा पण चवीला चांगला लागतोय, जरा वेगळी चव आहे ती, पण चवीला चांगला लागतोय. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, ही रेसिपी शेअर करा तुमच्या माहितीच्या लोकांमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे आपला कॉर्नचा सँडविच ढोकळा बघा किती छान तयार झालेला आहे. 2 लेअरमध्ये मधली एक छोटी चटणीची लेअर किती छान दिसते बघा. एकदा आवर्जून करून बघा आणि आवडल्यास आपल्या माहितीच्या लोकांमध्ये शेअर करा.